YouTube channel. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आपण इयत्ता चौथी स्कॉलरशिप गणित या विषयाची लाईव्ह तासिका अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी Navodaya, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, चौथी स्कॉलरशिप, सातवी स्कॉलरशिप, आठवी NMMS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षेचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संख्याज्ञान, सॉरी, अंकाची स्थानिक किंमत व दर्शनी किंमत हा घटक अभ्यासत आहोत. त्यातील हा पहिला प्रश्न आपल्यासाठी का आहे? 9 स्टार स्टार 7 6 या संख्येत स्टारच्या जागी समान अंक असून, या स्टारच्या जागी समान अंक आहेत म्हणते, त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक 6300 आहे, तर स्टारच्या जागी कोणता अंक असेल? तर स्टारच्या जागी कोणता अंक असेल? तर पहा, तर कोणता अंक कसं ओळखायचा, सगळ्यात सोपं तुम्हाला सांगतो काय करायचं. असा जर प्रश्न आला तर ह्याचा फरक किती आहे बघायचं. फरक आहे 6300. फरक काय आहे? 6300 फरक आहे. या फरक जो आहे त्याचा डावीकडून पहिला अंक, ते डावीकडून पहिला अंक घ्यायचा आणि त्याच्यात त्याच्या क्रमाने येणारा पुढचा अंक, क्रमाने येणारा पुढील अंक इथं घ्यायचा. क्रमाने येणारा पुढील अंक घ्या, कोणता असेल? 7. क्रमाने येणारा पुढील अंक कोणता असेल? तर 7 असेल. आलं का लक्षात? मग 9, मग 7 7 7 6. या स्टारच्या ठिकाणी आपण काय ठेवलंय? इथं 7 ठेवलंय, इथं 7 ठेवलंय. यांचा फरक एवढा येते का बघा. या 7ची स्थानिक किंमत आहे 7000, या 7ची स्थानिक किंमत आहे 700. मग 7000तून 700 वजा करा, 0 0, 10 मधून 7 गेले 3 6, 6300 हे उत्तर येईल. 6300 उत्तर येईल.
आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. केतकी, केतकी काल दिसत नव्हती तू. स्वराली पिंगळे, तनिष्का, गौरी, अमित, श्लोक बिराजदार, संचेत, रुद्र, अनुज, धनश्री, सर्व मित्रांना बालदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. चला, गौरी, वेदांत, श्रेयस, स्वराज, प्रांजली, आराध्या, अर्णव, प्रिया, श्रेयस, स्वराज. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे पहा. 7 स्टार 2 स्टार 4. प्रश्न काय आहे? 7 4 7 स्टार 2 स्टार 4 या संख्येत स्टारच्या जागी सारखेच अंक असून, या स्टारच्या जागी काय म्हणतंय? सारखेच अंक आहेत म्हणतंय. स्टारच्या जागी सारखेच अंक असून त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक आहे 4950. तर स्टारच्या जागी कोणता अंक येईल? एकदम सोपा आहे दादा, अवघड काहीच नाही ह्याच्यामध्ये. तर पहा, संख्या काय दिल्या? स्टार 7 स्टार 2 स्टार 4. या संख्येत स्टारच्या जागी सारखेच अंक आहेत, त्याचा फरक किती दिला हे बघा. फरक आहे 4950चा. मग फरक जर 4950 असेल तर काय करायचं? डावीकडून, हे उजवी बाजू आहे आणि हे डावी बाजू इकडं आहे, या डावीकडून पहिला अंक घ्यायचा. किती येतो? 4. ट्रिक सांगतोय तुम्हाला मी. डावीकडून पहिला अंक घ्यायचा 4, त्याच्या पुढील क्रमाने येणारा पुढील अंक घ्या. क्रमाने येणारा पुढील अंक, क्रमाने येणारा पुढील अंक कोणता असेल तर 5 असेल. मग या स्टारच्या ठिकाणी इथं 5 लिहा, इथं 5 लिहा. संख्या काय तयार झाली? 75,254. मग आता 75,254, मग फरक येते का तेवढा पहा, टॅली करून पहा. या 5ची स्थानिक किंमत किती होते? 5000. या 5ची 50. वजाबाकी करा, 0, 10 मधून 5 गेले 5 राहिले, 9ला 9 4, 4950 आला. आलं उत्तर आपलं. आलं का लक्षात? अशा पद्धतीनं हा प्रश्न सोडवायचा. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. चला, हा प्रश्न तुम्ही सोडवा आता. तुमच्याकडून उत्तर येणं अपेक्षित आहे मला. 2 समजावून सांगितले, तिसरा प्रश्न तुम्ही सोडवा.
विद्यार्थी मित्रांनो, चौथी स्कॉलरशिपचे पुस्तकं आपल्याकडे मिळतील. ज्यांना पाहिजे असतील त्यांनी मॅसेज करा ग्रुपवर, त्याचा मॅसेज आणि फोन नंबर मी पाठवेन. फोनपेने पैसे पाठवले की आम्ही पोस्टाने पुस्तकं पाठवून देतो. पुस्तकं उपलब्ध आहेत. चौथी स्कॉलरशिपचे पुस्तकं आलेले आहेत. ज्यांना पाहिजे त्यांनी मॅसेज करा, तसा मी ग्रुपवर मॅसेज करेन. दोन पुस्तकं आहेत, भाग 1, भाग 2. भाग 1 मध्ये गणित आणि मराठी आहे, भाग 2 मध्ये इंग्रजी आणि बुद्धिमत्ता आहे. चला, हा प्रश्न काय? 8 रिकामी चौकट आहे, त्याच्यानंतर रिकामी चौकट 6 7 या संख्येतील रिकाम्या चौकटीच्या जागी सारखाच अंक असून त्याच्या स्थानिक किमतीमधील फरक 2700 आहे, तर तो अंक कोणता? तर पहा, ग्रुपवर तसंच पूर्ण मॅसेज टाकेन मी. दोन पुस्तकं घ्यावी लागतात आपल्याला स्कॉलरशिपला. तर पहा, 8 ही रिकामी चौकट, पुन्हा रिकामी चौकट, 6 7 याच्यातील फरक 2700 आहे. हा जो फरक आहे त्याचा डावीकडून पहिला अंक घ्या, त्याचा पुढचा अंक म्हणजे उत्तर असते, क्रमाने येणारा पुढील अंक 3. मग इथं 3 ठेवा, 83,367 म्हणजे स्टार हे रिकाम्या चौकटीच्या जागी कोणता अंक असेल? 3 अंक असेल. आलं? बऱ्याच जणांचे योग्य उत्तर आले. विराट, सुरनर, स्वराज, दर्शन, श्रेयस, अथर्व, श्लोक, श्रेया, गौरी, स्वराली, स्वराज, देशमुख, अमित. आलं का लक्षात? श्रेया ठोके, विराज साळुंके, आरुष, आदिती, नंदनी, त्रिनिता, काव्या, गौरी कोकाटे, यशस्वी, चिऊ, केतकी, कार्तिक, तनिष्का, सावित्री, पनव. चला, प्रश्न प्रकार पुढचा घेऊ, वेगळा घेऊ प्रश्न प्रकार. सर्व हे आपण वेगवेगळ्या प्रकारावरील प्रश्न घेतले तुम्हाला सोपं जावं म्हणून. एवढं सुलभतेनं एवढं तुम्हाला प्रश्न वाईज कुठंच कुठल्या चॅनलवर शिकवलेलं मिळणार नाही. ते फक्त आपल्याकडे Navodaya Walla या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळेल. पुढचा प्रश्न, 12,564, 12,564 या संख्येतील 2ची स्थानिक किंमत. पहा, 2ची स्थानिक किंमत म्हणते, 2 कुठं आहे? इथं आहे. याची स्थानिक किंमत 4च्या, 4 कुठं आहे दादा? हे 4 इथं आहे. स्थानिक किमतीच्या किती पट आहे? या 2ची स्थानिक किंमत 2000, 4ची स्थानिक किंमत 4. काय म्हणलेलं आहे? पट म्हणलेला आहे. पट बरोबर 2000 भागिले 4, 2000 भागिले 4 थोरा, तुझं दररोजचं तक्रार असते, माझं नाव घेतलं नाही. तू नाव पुढं टाकतच नाही, ते लक्षात येईना गेले ते नाव. नाव तर मी सगळ्याचा घेण्याचा प्रयत्न करतोय आणि तू तक्रार करतोय माझं नाव घेतलं नाही. पुढं टाकत नाही तू. मग आता या ठिकाणी, सॉरी, या ठिकाणी आपल्याला काय करायचे? पट बरोबर एक ट्रिक वापरायचे. कोणती? ची भागिले च्या. आता ची कुणाला म्हणले? इथं बघा, हे दोन ची, या दोनला ची म्हणले आणि चार च्या, चारला च्या म्हणलेला आहे. मग आता त्या चीची किंमत किती आहे? स्थानिक किंमत 2000, चारची चार. मग या चारनं 2000ला भाग घाला. चार एक चार, चारा पंचे 20, शून्य शून्य. पट बरोबर 500 हे उत्तर येईल. काय उत्तर येईल? पट बरोबर 500. आलं का लक्षात? श्रीवल्ली फाळके, श्लोक, स्वराली, अर्णव, गौरी, श्रेयस, आरोह, किरण, अनन्या, सिद्धी, गौरी, कार्तिक, स्वराज, काव्या वजरेकर, विराज, संस्कृती माळी, सावित्री, तन्वी, श्लोक, अथर्व, श्रेयस, त्रिनिता, यशस्वी, आरुष, तनुजा पवार, इयत्ता चौथी, तालुका पंढरपूर, गाव शेवते, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. चला शेवते, तनुजा आहे. पुन्हा आणखी ती आणखी एक आहे ना कोणतरी, नाव आठवणा गेलं बघा. ठोके, दररोज तिचं नाव घेत. सार्थक, विराट, आदर्श, पनव, संस्कृती दिसत नाही, संस्कृती शिंदे. चला अक्षित थोरात, आत्ता नाव टाकला तू बेटा. आरुष, चला रियांश, रियांश उत्तर टाकलं तर नाव घेतलं जातंय, अन्यथा नाव घेतलं जात नाही. चला आहे संस्कृती आहे. स्वराली कुठे गेली संस्कृती? संस्कृती माग बसली होती, दिसली नाही मला. पुढचा प्रश्न, मृणाली, श्रेया, श्रेयस, आदिती. पुढचा प्रश्न आहे 94,786 या संख्येतील चारची, चार कुठं आहे दादा? हे इथं आहे. त्याच्यानंतर स्थानिक किंमत, ह्याची स्थानिक किंमत 1 2 3 आकडे आहेत म्हणून 3 0 द्या चारच्या पुढं. त्यानंतर आठच्या, आठ कुठं आहे? इथं. या आठची स्थानिक किंमत, आठची स्थानिक किंमत 80. किती पट आहे ह्याची, किती पट आहे म्हणतंय. मग काय करायचं आपल्याला? पट बरोबर सूत्र काय आहे? ट्रिक काय आपली? पट बरोबर ची भागिले च्या. आता इथं ची कुणाला म्हणलेला आहे? या चारला ची म्हणलेला आहे. हे ची, च्या कुणाला म्हणलेला आहे? आठला म्हणलेला आहे च्या. मग चीची किंमत किती आहे? 4000. आठची स्थानिक किंमत 80.
हे शून्य कटला, हे शून्य कटला, 8 1 8, 8 पंचे 40, 0. पट बरोबर 50 हे उत्तर येईल. पट बरोबर 50 हे उत्तर येईल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. चला, तुला पण दिसत नाही का? बर, चला. ऋषिता, स्वराली पिंगळे पण दिसत नाही आज. श्रेयस, अथर्व, स्वराज, अनन्या, अर्णव, गौरी, रंजन, आरवी, चिऊ, ऋषिता, स्नेहा, सावित्री, संघर्ष, रुद्र, केतकी, सिद्धी, श्लोक, तनिष्का, स्वराज, स्वराली आहे, स्वराली पाठीमागं बसले, स्वराली पिंगळे. चला, आता नाव आठवत नाही म्हणलं बघा. स्वराली तोंडले, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेवते, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. पुढचा प्रश्न, 79,835 या संख्येतील 9ची स्थानिक किंमत, 9 कुठं इथं आहे, ह्याची स्थानिक किंमत 9000. 3च्या, 3 कुठं आहे इथं, या 3च्या स्थानिक किमतीच्या, 3ची स्थानिक किंमत 30. किती पट आहे? पट बरोबर ची भागिले च्या. ची ची काय किंमत आहे? ची कुणाला म्हणलंय? 9 ची, हे ची ह्याला म्हणलेलं आहे. च्या कुणाला म्हणलंय? 3 ला म्हणलेला आहे च्या. मग ची 9000, च्या 30. हे शून्य कटला, हे शून्य कटला, 3 1 3, 3 त्रिक 9, 0 0. पट बरोबर 300, पट बरोबर 300. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या संख्येतील 4ची किंमत सर्वात जास्त आहे? पहा, 4ची स्थानिक किंमत सर्वात जास्त आहे. इथे लिहायचं राहिले स्थानिक किंमत. खालीलपैकी कोणत्या संख्येतील 4ची स्थानिक किंमत सर्वात जास्त आहे? पहा, पर्याय दिलेले आहे तिथं. पर्याय पहिला का आहे? 6994, 4679, 6549, 2432. तर कुणाची म्हणलेला आहे? या 4ची स्थानिक किंमत म्हणले. 4 कुठं आहे? इथं आहे. ह्याची स्थानिक किंमत 4च येते. हा 4 इथं आहे, ह्याची स्थानिक किंमत 4000 येते. हा 4 इथं आहे, ह्याची स्थानिक किंमत 40 येते. दशक स्थान 40 काय येते? उगं मी म्हणलं म्हणून नाही, तो दशक स्थानी आहे म्हणून. या हा 4 कुठं आहे? याची स्थानिक किंमत ह्याच्या पुढे 2 आकडे 2 शून्य द्या. मग आता आपल्याला काय म्हणते? सर्वात जास्त, सर्वात जास्त कुणाची आली? ह्याची. हा कुठं आहे? इथं आहे. पर्याय क्रमांक 2 हे उत्तर येतं. काय ते उत्तर? पर्याय क्रमांक 2 आलं. संस्कृती, आदर्श, श्लोक, आर्यन, स्वराली पिंगळे, स्वराली तोंडले, समर्थ, श्रेया, प्रिया, संस्कृती, रुद्र, गौरी, श्रेयस, अनन्या, अथर्व, आरुष, स्वराली पिंगळे, संस्कृती शिंदे, सावित्री, राजवी, श्रीदेवी, कार्तिक, चिऊ, कृतिका, प्रकाश, आरुष, आवनू, जायभाय, आरोव, अनन्या, स्वराज, अधिरा, श्रीदेवी, श्रेया ठोके, तनिष्का, श्रेया सोनवणे, स्वरांजली. हॅलो, चालू आहे की हो? 8 वाजा, 8 वाजले हां. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या संख्येतील 7ची स्थानिक किंमत सर्वात कमी आहे? कोणत्या संख्येतील 7ची स्थानिक किंमत सर्वात कमी आहे म्हणते पहा. 7ची स्थानिक किंमत सर्वात कमी आहे. हा 7 आहे, ह्याची स्थानिक किंमत 7. या 7ची स्थानिक किंमत किती येईल? एकक दशक शतक 700. या 7ची स्थानिक किंमत काय येईल? 70. आणि या 7ची स्थानिक किंमत काय येईल? 7000. मग आता सर्वात कमी कुणाची आहे दादा? पर्याय क्रमांक 1. हे एकक स्थानी आहे 7, हा शतक स्थानी आहे 700, दशक स्थानी आहे 70, हजार स्थानी आहे 7000. सर्वात कमी म्हणलेला आहे. पर्याय क्रमांक 1 हे उत्तर येईल. काय येईल? पर्याय क्रमांक 1. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला.
पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न सोडवा. चला, हा प्रश्न. खालीलपैकी कोणत्या संख्येतील 3 या अंकाची स्थानिक किंमत सर्वात जास्त आहे? तीन तीन एका प्रकारावर तीन तीन प्रश्न घेतलेले आहेत आपण. खालीलपैकी कोणत्या संख्येतील 3 या अंकाची स्थानिक किंमत सर्वात जास्त आहे? संख्या काय ता? 65,493, 45,321, तिसरा पर्याय आहे 79,432, चौथा पर्याय आहे 53,624. मग आता 3 या अंकाची स्थानिक किंमत सर्वात जास्त आहे म्हणते. आता कुठं आहे इथं 3, हे 3 इथं आहे, ह्याची स्थानिक किंमत 3. या ठिकाणी हा 3 इथं आहे, ह्याची स्थानिक किंमत 2 अंक आहे त्याच्या पुढे म्हणून 2 0 द्यायचं, किंवा तो शतक स्थानी आहे म्हणून 300. हा 3 दशक स्थानी आहे 30, हा 3 हजार स्थानी आहे म्हणून 3000. सर्वात जास्त म्हणते, मग सर्वात जास्त कुणाची आहे? पर्याय क्रमांक 4, 53,624 या संख्येतील 3ची स्थानिक किंमत सर्वात जास्त आहे. आलं? स्वराली, अनिष्का, शिवराज, आदर्श, श्रेयस, रुद्र, स्वराली, मृणयी, अजिंक्य, अथर्व, ऋषिता, आरवी, स्नेहा, श्रेयस, हंडे, आरुष, श्रीदेवी, प्रिया, श्रेया. आलं का लक्षात? चला, पुढं घ्यायचे का प्रश्न? थांबायचं, घेऊ, सोपे आहे तर काय अवघड नाही, 3 प्रश्न होऊन जातात. पुढचा प्रश्न काय म्हणलेला आहे बघा. 7000 अधिक 500 अधिक शतक अक्षरामध्ये दिले. किती आहे हे? 7000, 1 2 3 अधिक 500 अधिक शतक 100. करा बेरीज ह्यांची. हे 7000 अधिक 500 आणि 100 किती झाले? 600. म्हणजे ह्याचं उत्तर काय येईल? 7600. उत्तर काय येईल याचं? 7600. आलं का लक्षात? अवघड काय का काही? काहीच अवघड नाही, सोपं आहे एकदम. केतकी डाके, सानिका, तनिष्का, स्वराज, आरवी, प्राजक्ता, सक्षम, स्वराली. चला, लाईव्ह तासिकेला तर विद्यार्थी खूप आहेत, लाईक मात्र खूप कमी आहेत. लाईक करा, बरेचसे विद्यार्थी नवीन आहेत. सबस्क्राईब करा, सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe.
पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न 4 गुणिले 1000, 7 गुणिले 10 आणि 9 गुणिले 100. 4 गुणिले 1000 म्हणजे काय झाले हे 4000 अधिक 7 गुणिले 10 काय झाले 70 अधिक 9 गुणिले 100 900. बेरीज करा. काय करा, हे 4000 आणि हे 900, हे 4900 झाले अधिक 70, 4970 हे उत्तर येईल. उत्तर काय येईल? 4970. आरोग्य कपाळे, आदित्य, त्रिनिता, श्रेयस, गौरव, रुद्र, अनुज, कृतिका, गौरी. सर मी नाव पाठवतो, तुम्ही माझं नाव घेत नाही. तर तू नावच पाठवलं नाही तर तुझं नाव काय इथं टाकावं का लगेच? तू नाव टाकला नाही, नाव टाक पुढं काय तुझं आहे ते पुढं टाकल्याशिवाय लक्षात येत नाही. नुसतं नाव टाकून इथं नाव घ्यायची तासिका नाही, आपण शिक्षण घेत आहोत. उत्तर आलं तर नाव घेतलं जाते, उत्तर दिलं तर. उगं नाव टाकून इथं नाव वाचायला काय, मला नाव वाचायला ठेवला काय तुझं? चला पुढचा प्रश्न, पुढचा आणि शेवटचा प्रश्न काय म्हणते बघा. 4000 अधिक 20 शतक अधिक 19 दशक अधिक 2 एकक बरोबर किती? काय करायचं माहित आहे का? असा जर प्रश्न आला तर लक्षात घ्या, हे 4000, हे 4000 अधिक 20 शतक म्हणजे शतक दिले म्हणजे 20 गुणिले 100 अधिक 19 दशक, 19 गुणिले 10, दशक म्हणजे 10, 2 एकक म्हणजे 2 गुणिले 1. मग हे सोडवा, हे 4000 अधिक 2 गुणिले 100 म्हणजे 2000 अधिक 19 गुणिले 10 190 अधिक 2 गुणिले 1 2. मग 4000 आणि 2000 किती झाले हे 6000 अधिक 190 आणि 2 किती झाले 192, म्हणजेच हे 6192 असे होतात. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. या ठिकाणी थांबू, परत उद्याच्या तासिकेमध्ये भेटू आपण. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day.